नालासोपारा पूर्वेकडील तुळींज येथील महेश पार्क येथे रविवारी रात्री 10:30च्या सुमारास फुटपाथवरून घरी जात असताना मयत रोहन कासकर याचा हात पालिकेच्या इलेक्ट्रिक पोलला लागला. त्यात विद्युत पुरवठा चालू असल्यामुळे करंट लागून तो मयत झाला. काल रात्री 10च्या नंतर vasai virar मध्ये जोरदार पाऊस पडला होता. त्यामुळे सखल भागात पाणी साचले होते. महेश पार्क येथेही पावसाचे पाणी साचले होते. त्यात इलेक्ट्रिक पोलचा कॅपॅसिटर नादुरुस्त झाल्याने तेथून संपूर्ण खांब्याला विद्युत पुरवठा झाला आणि तेथून जाणारा रोहनने त्याच पोलला हात लावल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. पावसाळ्यात महावितरणाने आणि पालिकेने योग्य खबरदारी घेणे आवश्यक असते. मात्र पावसाळ्यापूर्वी पालिकेने इलेक्ट्रिक पोलची देखभाल दुरुस्ती करणे आवश्यक होती. मात्र तसे न केल्याने रोहनचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे.
नालासोपारा शहरामध्ये संध्याकाळच्या वेळेस एक धुवाधार पावसाची सर आली होती, त्यामुळे पूर्ण नालासोपारा शहरात पाणी भरलं होतं. महेश पार्कमध्ये पाणी भरल्याने इकडनं जाणारा एक आमचा स्थानिक रहिवासी रोहन कासकर म्हणून जो 29 वर्षाचा मुलगा आहे, तो इकडनं जात असताना त्याला महापालिकेच्या पोलचा शॉक लागून तो इकडे मृत्युमुखी पडला. त्याला नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये नेलं, परंतु तिकडे त्याला मृत घोषित केलं. त्याचा जो कॅपॅसिटर आहे तो ब्लास्ट होऊन त्यातनं इलेक्ट्रिसिटी पोलमध्ये लीक झाल्याकारणाने तो शॉक लागत होता. आता त्यांनी दुरुस्ती केली आहे, परंतु एखादा जीव गेलाच आहे शेवटी.